नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडणे महागात पडलेच. शिंदे गटातील दुसरी विकेट गेली आणि बऱ्याच दिवसापासून जे वाट बघत होते मंत्री होण्यासाठी त्यांचीच विकेट घेण्यात भारतीय जनता पक्षांच्या सहमतीनेच अजितदादा पवार यांनी मोठा डाव साधला. ज्या अजितदादा पवारांवरती आरोप केले की उद्धव ठाकरे यांनी त्यांना सोबत घेतल्यामुळे आम्ही पक्ष बाजूला घेऊन जातोय, बाळासाहेबांचे विचार घेऊन बाजूला जातोय, मात्र त्यांच्याचमुळे आज उद्धव ठाकरे यांची साथ सोडणाऱ्या चाळीस आमदार आणि तेरा खासदार यांच्यावरती नामुष्कीची वेळ आलेली आहे. जे आरोप करून बाहेर पडले त्या आरोपात तथ्य काहीच नव्हतं, हे आता हळूहळू बाहेर यायला लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि रायगडच्या मंत्रिपदाची ज्यांना अपेक्षा होती त्यांच्या अपेक्षेवरती मात्र पूर्ण पाणी फिरलेले आहे. अजितदादा पवार यांच्या सहयोगी आमदार आदिती तटकरे यांनी पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे त्यांच्याकडे जाणार आणि गेलेलं आहे. सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पालकमंत्री म्हणून आदिती तटकरे याच आता करणार आहेत. त्यामुळे अजितदादा पवार यांच्या सहयोगीने घेतली शिंदे गटाची ही विकेट आणि ज्यांच्यामुळे पक्ष ताब्यात घेण्यासाठी भरत गोगावले यांच्या सहीची निवड झाली होती त्याच भरत गोगावले यांना हा जोरदार धक्का मानला जातोय. त्याचमुळे आता येत्या काळामध्ये पुन्हा एकदा धक्के.